नमस्कार, मी रविराज मोरे. 7 तारखेला, 7 जुलैला भरपूर प्रमाणात चोहोट्टा या शिवारात पाणी आलं होतं, पाऊस आला होतं, पावसाची सुरुवात झाली होती आणि 8 तारखेला सकाळी सर्वप्रथम जीवन खवले, प्रहारचे उपाध्यक्ष आहेत किसान आघाडीचे, त्यांना या पुलाची भिंत कोसळल्याची त्यांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनी तात्काळ आम्हाला घटनेची माहिती दिली. आम्ही इथे पोहोचल्यानंतर जीवन खवले यांनी या सर्व परिसराची पाहणी केली असता खूप मोठ्या प्रमाणात या नवीन अकोट अकोला रस्त्याच्या बांधकामाचे नुकसान झालेले आहे. त्याची सूचना जीवन खवले, अनेक जे आहेत प्रहारचे कार्यकर्ते यांनी आम्हाला दिल्यानंतर तात्काळ आम्ही इथून फोनद्वारे संपर्क केला, इंजिनियरशी संपर्क केला, कार्यकारी अभियंता, मुख्य कार्यकारी अभियंता अमरावती यांना संपर्क केल्यानंतर त्यांनी 2.5 ते 3 तासात या प्रत्यक्ष या स्थळाची पाहणी करून या ठिकाणी पोहोचून या कामाचं एस्टिमेट तयार केलं पुन्हा आणि पुन्हा एक परमनंट असं कॉन्क्रीट असं जे मागणी होती जीवन खवले प्रहार लोकांची, माझ्या उपोषणाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागणीनुसार त्यांनी दखल घेत पुन्हा या जे पडलेली भिंत आहे या भिंतीची पुनर् उभारणी करण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा एक सँक्शन मॅप तयार करून कामाची सुरुवात केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रतीचं काम सुरू आहे. जीवन खवले या ठिकाणचे स्वतः रहिवासी आहेत, त्यांचं ऑफिस आहे चोहोट्टा सर्कलमध्ये आहे. चांगले धडाडीचे कार्यकर्ते आहेत, ते रोज या ठिकाणी पाहणी करतात, इंजिनियरला फोन करतात, संपर्क करतात, आमच्या संपर्कात आहेत. आम्हीसुद्धा त्यांना सांगतो की जीवन भाऊ, जाऊन बघा काम कसं सुरू आहे, कशा प्रतीचं आहे, उत्कृष्ट दर्जाचं आहे की नाही आहे, की पुन्हा या कामामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे का. तर अशा प्रकारचे इथे कामाची सुरुवात झालेली आहे. आज आम्ही त्या भिंत ज्या ठिकाणी पडली होती चोहोट्टा ते करोडीची फाट्याच्या मध्यभागी त्या ठिकाणी आम्ही उभे आहोत. या बाबतीत कामाची जे पद्धत आहे, जे कोणत्या दर्जा कोणत्या स्वरूपाचा दर्जा आहे, कामाची पद्धत जे जीवनभाऊ खवले हे रोज पाहणी करतात, त्यांचा परिसर आहे, तर त्यांना ज्या कामाची काळजीसुद्धा आहे, तर त्यांच्या आपण या कामाच्या बाबतीत दोन प्रतिक्रिया घेऊयात. नमस्कार जीवन.
नमस्कार. 7 जुलैच्या रात्री जो पाऊस आला त्या पावसामुळे चोहोट्टा बाजाराजवळील ज्या पुलाच्या भिंती कोसळल्या, साईडच्या आधार भिंती, याची आम्ही सकाळी 8 जुलैच्या सकाळीच आम्ही याची दखल घेऊन सर्व लोकांना, सर्व पुढारी लोकांना, सर्व पत्रकार मंडळींना यांना सांगितली आणि तात्काळ या गोष्टीची दखल घेत तेथील इंजिनियर साहेब अमरावतीचे त्यांनी तात्काळ याची दखल घेतली आणि आता जे हे काम आहे या आठवड्यात चालू झालेलं आहे. आणि हे जे आम्ही बातमी प्रसारित केली किंवा आम्ही हे मागणी केली किंवा चांगल्या दर्जाचं काम आणि उत्कृष्ट काम करून द्यावं, त्या हिशोबानं तिथं आता इंजिनियरनं ते काम चालू केलेलं आहे. तिथं प्लॅटफॉर्म तयार झाला, पण बाकीचं काम आता नवीन पाणी आल्यामुळे ते आता सध्या बंद आहे. पण आता असं वाटतं की बा चांगलं काहीतरी चांगल्या दर्जाचं काम करतील अशी अपेक्षा आहे.
हे होते प्रहारचे तळागाळातले कार्यकर्ते जीवनभाऊ खवले. माझ्या उपोषणामध्ये सुद्धा अशाच प्रकारची माझी एक महत्त्वाची अट होती की जे काम आता उर्वरित जे रस्त्याचं काम आहे ते उत्कृष्ट दर्जाचं काम व्हायला पाहिजे. निकृष्ट दर्जाचं काम आहे हे भिंत पडल्यानंतर हे सिद्ध झालं, त्यामुळे आता त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंकाच राहिली नाही. आणि सतत आम्ही लोक कार्यकारी अभियंत्याच्या नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे कार्यकारी अभियंते आहेत त्यांच्या संपर्कात असतो आणि वरचेवर त्यांना आम्ही सूचना करतो. याचाच एक भाग म्हणून याच्याच मागे जो पिलकवाडी रस्ता आहे, रस्ता पिलकवाडी आहे ना, तो पिलकवाडी रस्ता आहे. पिलकवाडी रस्त्याच्या अलीकडे जो दुसरा पूल आहे त्या पुलाच्या या पुलाच्या अपोजिट साईडला जी भिंत आहे ते सुद्धा क्रॅक झालेली आहे. तर ती क्रॅक झालेली भिंतीचं सुद्धा आम्ही अभियंत्याकडे सूचना केलेल्या आहेत. त्या दिवशी जीवनभाऊ खवले 7 तारखेला, 8 तारखेला, 8 जुलैला सोबतच नंदू राणे चोहोट्टा गावचे सरपंच यांनीसुद्धा ह्या तात्काळ सूचना केल्या होत्या की ते जी भिंत आहे समोरची, कॅमेरामॅन आपल्या समोर थोडंसं समोरची जी भिंत आहे पिलकवाडी रस्त्यावरची, जो खालून डाऊनला रस्ता कच्चा रस्ता दिलेला आहे तात्पुरत्या स्वरूपाचा, ते पूलसुद्धा क्रॅक झालेला आहे. तर तो सुद्धा येणाऱ्या काही वेळ काळातच कार्यकारी अभियंता नॅशनल हायवे ऑथॉरिटी तोडून टाकणार आहे. तोडल्यानंतर त्याची पुनर्बांधणीसुद्धा अशाच प्रकारची उत्कृष्ट क्वालिटी सुरू होणार आहे. हे सगळे जे अकोट अकोला रस्त्यावरचे जे शिकस्त पूल असतील, शिकस्त भिंती असतील, त्या सर्व पूल तोडण्याचे सूचना आदेश जीवनभाऊ खवले आम्ही सगळ्या 4-5 लोकांनी जे आम्ही इथे तळमळीनं या ठिकाणी उपस्थित असतो, आम्ही त्यांना सूचना करतो आणि national highway authority even Nitin Gadkari यांच्या कार्यालयासुद्धा दिल्लीलासुद्धा जीवनभाऊ खवले मेल करतात वरच्यावर, मी सुद्धा त्यांचा पाठपुरावा करतो. त्यामुळे ते भिंतसुद्धा आता येणाऱ्या काळातच काही तात्काळ तोडल्या जाईल. तोडून ह्या सर्व जे शिकस्त भिंती आहेत जे आपल्याला आवश्यक आहेत त्या तोडल्या जातील. तोडून त्या ठिकाणी चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं ज्या पद्धतीने हे काम सुरू आहे सध्या अशाच प्रकारच्या भिंती उभ्या राहतील. धन्यवाद.